ज्यावेळेस आपण हेअर केअर करत नाही, म्हणजे कोणताही रेमेडी किंवा कोणताही हेअर मास्क लावत नाही, त्यावेळेस केस खूप ड्राय, फ्रीजी आणि एकदम अनमॅनेजेबल होतात. आणि यांनाच छान ट्रीट करायचं असेल ना तर तीन महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे मी. तर पहिली टिप आहे असणार आहे ते म्हणजे प्रॉपर ऑइलिंग करायचं आहे, डीप ऑइलिंग करायचं आहे आठवड्यातून एकदा किंवा केस धुण्याच्या अगोदर. याच्यामुळे केसांना मॉइश्चर मिळतं आणि केस आपलं स्कॅल्प आपलं हायड्रेट राहून छान म्हणजे एक चमक यायला मदत होते. यानंतर स्कॅल्प आपलं छान हेल्दी तर ठेवतो, पण पूर्ण आपल्या मेन केसांवरती आपल्याला अप्लाय करायचं आहे एखादा हेअर मास्क, आणि जो की स्पाचं पण फिलिंग देणार आहे, त्यासोबतच कंडिशनरचं पण काम करणार आहे. ते इकडे दोनच वस्तू घेतलेल्या आहेत, फुले घेतलेले आहेत आणि तांदळाचं पिठाची प्युरी केलेली आहे. तर याच्यात तुम्ही आणखीन मेथीदाणे पण ॲड करू शकता, थोडं जवस पण ॲड करू शकता, पण दोन या वस्तूंचं सुद्धा खूप छान बनतं. तर हे एकत्रित करायचं आहे आणि केस धुण्याच्या आधी एक तास लावायचं आहे. ऑइलिंग केलेलं असेल तरीसुद्धा चालेल, तसंच लावायचं आहे. खूप छान एकदम सुळसुळीत केस होतात, चमकदार आणि खूप सिल्की होतात. तुम्ही ट्राय करून बघा. यानंतर तिसरी खूप महत्त्वाची आहे, आठवड्याला जर हेअर मास्क लावत असाल ना तर महिन्यातून एकदा मेहंदी लावायची, कारण की हेअर मास्कने तर केस चमकदार सिल्की होतात, पण मेहंदीने ना जो हलकासा कलर येतो ना त्याच्यामुळे केस आणखीन जास्त चमकतात आणि एक कोटिंग आल्यामुळे केस आपले छान असे हेल्दी दिसतात. तर या तीन टिप्स नक्की ट्राय करा.